त्याच वेळेला झाले असते, याचा अर्थ आपण मेन्सला लागलो असतो. मग तोच नियम लावायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे हे आधी नियोजित होतंच आपलं. U P S C M P S सीला मराठी मीडियमची दरवर्षी दोन ऑक्टोबरला एसे आणि एथिक्सची बॅच असते, तीन महिने साधारणतः ती चालते, आठवड्यातले तीन दिवस जे आहे ते. मग त्या बॅचसाठीची मांडणी आणि बेसिक सगळी चर्चा जी आहे ती सगळी त्याच्यामध्ये होईल. ती सेकंड ऑक्टोबरला वेळेप्रमाणे सुरू होईल त्या. त्यामुळे M P S C U P S C दोन्हीला उपयोगी पडणारी जी आहे ते तीन महिने साधारणतः ते चालेल. एम पी एस सीच्या त्या परीक्षेच्या काळात थोडा वेळा बंद राहील ती, पण साधारणतः तीन महिन्यामध्ये U P S C M P S C Marathi medium essay आणि एथिक्सची बॅच सेकंड ऑक्टोबरला सुरू होते पा. आणि त्याच्या दृष्टीनं लिहिणं, त्याच्यामध्ये एसे किंवा एथिक्सचे सगळे प्रश्न बघणं, महाराष्ट्र स्पेसिफिक जे लागतं त्याची चर्चा करणं, मराठी मीडियमची मर-, मराठी परिभाषा सगळी जी लागते ती, त्याच्यावर आता बरंच मटेरियल यायला लागलेलं आहे आपल्याला मराठीमधनं असणारं जे आहे ते. त्यामुळे मराठी मीडियममध्ये जे लोक दोन ऑक्टोबर बऱ्याच जणांनी एन्क्वायरी केलेली आहे, ज्यांना असं वाटतं की आपल्याला हे सगळं उपयुक्त आहे त्यांनी इमिजिएटली संपर्क करा. दोन ऑक्टोबरला सकाळी आपलं हे लेक्चर सुरू होईल जे आहे ते. त्यामुळे सेकंड ऑक्टोबरपासून तीन महिने पुढचे साधारणतः आपल्याला ही बॅच घ्यायची आहे. त्याचा असा ज्याला आपण म्हणतो की एक्सटेन्सिव्ह अंदाज यायला पाहिजे याचं, की एस एला दीडशे प्लस मार्क, एथिक्सला एकशे तीस एकशे वीसच्या वर, मराठी मीडियममधनं पण तसं ॲस्पिरेशन ठेवणं जे आहे ते, त्यासाठी तो वोकॅब जे शब्दसंग्रह परिभाषा जी आहे ती आणि त्यासाठी लागणारं लेखनाचं कौशल्य, अशा दृष्टीने ही बॅच प्लॅन केलेलं आहे. शेवटी मग एवढंच महत्त्वाचं आहे की तुम्ही लिहिलं पाहिजे आणि लिहिण्याच्या दृष्टीनं संपूर्णपणे आपल्याला या बॅचचा उपयोग होईल. ज्यांना असं वाटतं त्यांनी Margeeच्या इथल्या नंबरवर संपर्क करा किंवा माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, आपल्या ऑफिसवर कॉन्टॅक्ट करा. अं, दोन ऑक्टोबरला आपण एसे आणि एथिक्सची मराठी मीडियमची बॅच सुरू करतो आहोत.